नमस्कार, मी लतीफ मनेर, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं सर्वांचं शानदार स्वागत. तासगाव स्पोर्ट फाउंडेशनचा खेळाडू विश्वजीत सुभाष महारनुर याने पुणे येथे झालेल्या राज्यस्तरीय सावते स्पर्धेत गोल्ड मेडल प्राप्त व कोलकाता येथे झालेल्या राष्ट्रीय सावते फ्रेंच किकबॉक्सिंगमध्ये स्पर्धेत सिल्वर मेडल प्राप्त केल्याबद्दल आणि दिल्ली येथे होणाऱ्या एशियन सावते स्पर्धेत निवड झाल्याबद्दल महाराष्ट्रात चांगलं कौतुक होत आहे. विश्वजीत महारनूर हा खेळाडू कोसारी, तालुका जत, जिल्हा सांगलीचा खेळाडू आहे. यावेळी कोसारी ग्रामपंचायतच्या वतीने सत्कारही करण्यात आला. यावेळी किसन टेंगले, उपसरपंच सतीश चव्हाण, बाळासाहेब पवार, उत्तम महारनूर, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. खेळाडू विश्वजित महारनूर काय म्हणतात ते आपण पाहूया. एक खेळाडू एक महाराष्ट्रात चांगलं कौतुक होत आहे, चांगलं नाव लौकिक केले. आपण त्यांच्याकडे थोडं जाणून घेणार आहोत. किती किती आजतापर्यंत तू मॅचेस खेळला, कुठे खेळला?
मी पहिली मॅच पुणे येथे खेळलो, दुसरी मॅच इथं सांगलीमध्ये खेळलो व तिसरी मॅच कोलकाता येथे खेळलो.
आतापर्यंत तुझ्या मॅचेस किती झाल्या याबद्दल काय सांगू शकतो?
मॅचमध्ये मेन म्हणजे भीती आपल्या मनात नसली पाहिजे. जर भिला पुढचा, आपण मार खाऊ शकतो पुढच्याचा. त्यामध्ये आपले मन हे ठेवा, शांत ठेवा.
आता तू कुठं खेळणार आहे याबद्दल काय सांगू शकतो?
मी आता दिल्ली येथे एशियन स्पर्धेत खेळणार आहे. तिथे पोरी पूर्ण जगातील येणार आहेत.
राज्यस्तरीयवर तुझी निवड झाली आहे का?
हो.
कधी झाली निवड?
21 सप्टेंबर रोजी.
आता नंतर तू दिल्लीला जाणार, मी किती तारखेला जाणार आहे याबद्दल काय सांगू शकतो?
मी दिल्लीला 9 तारखेला जाणार आहे व 9 ते 12 या तारखेपर्यंत मॅच होणार आहे.
तुझे कोण कोच कोणा या कोच काय नाव सांगू शकतो तू?
आमचे कोच माननीय श्री सनी सर आहेत. सनी सर लोखंडे यांचे नाव आहे.
तुला नेमकं कुणाचं मार्गदर्शन लाभलं याबद्दल काय सांगू शकतो? तुला नेमकं कुणाचं मार्गदर्शन लाभलं याबद्दल काय सांगू शकतो?
मला माझ्या वडिलांचं खूप हे झालं, कारण वडील माझे बालपणापासून काम करत होते. वडिलांना खायला अन्न भेटत नव्हतं. वडिलांचं कष्ट डोळ्याने हे बघू वाटलं नाही, त्यापायी ह्या उद्यावर मी गेलो.
सुभाष महारनूर यांचे वडील आहेत, यांच्याकडून आपण थोडं जाणून घेणार आहोत. मग काय बद्दल या मुलाचं तुमचं नाव महाराष्ट्रात कौतुक होतं आहे, याबद्दल तुम्ही काय सांगू शकता? तुमच्या काय भावना आहेत?
मी कोसारेगावचा आहे. मी पोटासाठी तासगावला कामाला गेलो. मी ड्रायव्हर काम करतो आहे, पण माझी एक जिद्द होती, मुलांपुढे खेळायला पाहिजे आणि मुलांना काहीतरी नाव कमवायला पाहिजे. पण मुलाला काबड कष्ट करत बसलो आणि मुलाला ही शिक्षण पूर्ण करत बसलो. आता मुलगा पुढं पुढं खेळत चालला आहे, तर माझी शुभेच्छा आहे की मुलगा आपला खेळत गेला पाहिजे, देशासाठी खेळत गेला पाहिजे आणि देशासाठी मुलानं काहीतरी नाव केलं पाहिजे.
तुम्ही आता काय मोलमजुरी करताय का कुठं नोकरी म्हणून काम करताय?
नाही, मोलमजुरी मी काम करतो या, ड्रायव्हर म्हणून काम करतो या, गाडी चालवतोय आणि ती दोन पैसे येतात, ती घेऊन आपल्या मुलासाठी पोटापाण्याला आम्ही संसार आमचा चालू आहे.
याबद्दल तुमची नेमकी भावना, आता मुलांना पुढं काय करावं असं वाटतं तुम्हाला?
मुलानं माझ्या काय करायला पाहिजे, देशासाठी चांगलं खेळला पाहिजे आणि पुढं पुढं चालला पाहिजे आणि माझ्या मुलाला एक कुठं तर आपली नोकरी लागायला पाहिजे, ही माझी पूर्णपणे अपेक्षा आहे.
ते वरलं सोडायला लागते का बघा ते.
सोडायला लागते की सोडा म्हणून सांगितले ते.
बघा ते.
मुली नाही, मुली नाही करायला पाहिजे.
या.